दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर येथील जाधव संकुल येथे माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेले संत शिरोमणी सावता महाराज क्रीडांगण मद्यपींचा अड्डा बनलाय. गेल्या दोन वर्षापासून या क्रीडांगणात मद्यपींचा वावर चांगलाच वाढलाय. याबाबत अनेक वेळा तक्रार करूनही कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण दिसून येत आहे. या क्रीडांगणात सकाळच्या सुमारास महिला मोठ्या प्रमाणात जॉगिंगसाठी येत असतात. मात्र येथे महिलांची छेड काढणे, क्रीडांगणाच्या अवतीभोवती मद्याचं सेवन करणे, गांजा पिणे असे अनेक प्रकार सर्रासपणे सुरू आहेत. दरम्यान याबाबत nashik महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार देऊन सुद्धा सातपूरच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्याने आता तक्रार द्यायची तरी कुठे असा प्रश्न नागरिकांना पडलाय.
संत शिरोमणी सावता महाराज क्रीडांगण, चुंचाळे शिवार जाधव संकुल येथे महापालिकेने जी एक सिक्युरिटीसाठी रूम बांधली, या रूमचा वापर परिसरातील जे नशा करणारे मुलं आहेत, म्हणजे कोण दारू पित असेल, गांजा वगैरे, ह्या ज्या मुलांनी याचा वापर सुरू केलेला आहे. महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे या सर्व गोष्टी इथं घडत आहे. महापालिकेला वारंवार तक्रार देऊनसुद्धा महापालिकेचं या परिसरावर दुर्लक्ष आहे. चुंचाळे परिसरात जर या अशा घटना घडत असतील तर या घटनेला सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासन आहे. येणारी जी पिढी आहे ही यांच्या दुर्लक्षामुळं बर्बाद होती. कारण महापालिका रूम बांधते, त्या रूमला आज खिडक्या नाही आहे, दरवाजा नाही आहे, त्यांचा वॉचमॅन नाही आहे. या सर्व परिस्थितीत तिथं महिला त्या क्रीडांगणावर जॉगिंगसाठी जातात, महिलांची छेडछाड होती. हे व्यसनी मुलं महिलांना अरेरावीच्या भाषा करतात, शिवीगाळ देतात. या सर्वांना जबाबदार महापालिका प्रशासन.
दरम्यान नागरिकांची समस्या समजून घेऊन आता तरी सातपूर बांधकाम विभागाचे अधिकारी या मद्यपींना आळा घालतील अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.